मी बनवलेलं हे ओरिजिनल डिझाईन आहे. याच डिझाईनची कॉपी करून आज यूट्यूबवर एक माझ्या व्हिडिओ पाहण्यात आला, जो अकरा मिलियन व्हायू झालेला आहे. परत एकदा बघा, पॅचवर्कचं डिझाईन आहे. तीन तुकडे कट करून वेगवेगळे केल्यानंतर ना त्यातून एक डिझाईन बनतं. पण यूट्यूबवर व्हायू, लाईक, कमेंट कमवण्यासाठी डुप्लिकेट पद्धतीनं फक्त वरच्यावर लेसचे तुकडे जोडून ह्या डिझाईनची कॉपी करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला हा ओरिजिनल ब्लाऊज ओरिजिनल कटिंगमध्ये, ओरिजिनल स्टिचिंगमध्ये, फुल्ल फिनिशिंगमध्ये, नाजूक गोटचं काम वगैरे सर्व शिकायचं असेल तर आपल्या ह्या पेजला फॉलो करा. लाईक कमेंट करून तुम्हाला जर शिकायचं असेल तर सांगा, किंवा तुम्हीही जर असाच ब्लाऊज बनवलेला असेल तर त्याची आणि ह्याची तुलना करून बघा. आपणाला कोणाही कमी किंवा जास्त लेखायचं नाही आहे, पण ओरिजिनल कंटेंट शिकवण्यासाठी किंवा ओरिजिनल जे असतं ते बघण्यासाठी तुम्ही मला तुमच्या ब्लाऊजचाही फोटो पाठवा आणि हा मी जो तयार केलेला आहे तेही डिझाईन बघा. जर याच्यात तुम्हाला काही चुकीचं वाटलं तरीही सांगा आणि जर तुम्हाला आणखीन चांगले चांगले असे व्हिडिओ बघायचे असतील तर पेजला, आपल्या चॅनलला फॉलो करा.